नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या मधून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पहिले दहा ते बारा प्रश्न हे सर्व I am P असणार, जे विचारले जाऊ शकतात असेच आपण यामध्ये कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असा आहे दोनशे ब्याण्णवा. या पाठमध्ये आपण जून दोन हजार पंचवीस या महिन्यातील महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करीनच, त्या ठिकाणी तो तुम्हा तुम्ही तो पाहू शकता. त्यापूर्वी आपल्या टेनिला टेलिग्राम चॅनलला तसेच यूट्यूब चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओला देखील आपल्याला लाईक करायचा आहे. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, असे प्रश्न विचारले जातात, त्यासाठी नीट हा व्हिडिओ आपल्याला बघा लक्षपूर्वक पाहायचा आहे. प्रश्न पहिला आहे, भारताचे पहिले संविधान पार्क. प्रश्न जरा चुकलेला आहे. प्रश्न असा आहे, भारताचे पहिले संविधान उद्देशिका पार्क काय? भारताचे पहिले संविधान उद्देशिका पार्क किंवा भारताचे पहिले संविधान प्रास्ताविका पार्क हे कोठे स्थापन करण्यात आले असा प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी भारताचे पहिले संविधान उद्देशिका किंवा संविधान प्रास्ताविका पार्क हे नुकतंच स्थापन करण्यात आलेले आहे. आता हा अगोदरचा प्रश्न आहे, याचं उत्तर आपल्याला मी सांगतो पुढे. भारताचे पहिले संविधान पार्क हे कोठे स्थापन करण्यात आले होते? तर जयपूर, राजस्थानमधील जयपूर या ठिकाणी भारताचे पहिले संविधान पार्क हे स्थापन करण्यात आले होते. आणि आता नागपूर या ठिकाणी भारताचे पहिले संविधान उद्देशिका किंवा संविधान प्रास्ताविका पार्क हे नुकतंच स्थापन करण्यात आलेले आहे. दोन्ही फरक लक्षात घ्यायचा आहे. संविधान पार्क विचारलं तर जयपूर राजस्थान आणि संविधान उद्देशिका पार्क विचारलं तर नागपूर, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर जर विचारलं भारताचे पहिले संविधान भवन, भारताचे पहिले संविधान भवन विचारलं तर पिंपरी चिंचवड या ठिकाणी बघा उभारण्यात येत आहे भारताचे पहिले संविधान भवन. जर विचारलं भारताचे पहिले संविधान संग्रहालय तर त्याचं उत्तर असणार आहे सोनीपत हरियाणा या ठिकाणी भारतातील पहिले संविधान संग्रहालय हे उभारण्यात आलेले आहे. मगाशीच आपण पाहिलं संविधान पार्क तर जयपूर. जर प्रश्न विचारला संविधान दिवस, संविधान दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो तर सव्वीस नोव्हेंबरला बघा संविधान दिवस हा साजरा केला जातो. <clears throat> त्यानंतर पहिला संविधान हत्या दिवस तो कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला तर पंचवीस जूनला पहिला संविधान हत्या दिवस साजरा करण्यात आला. गेल्या वर्षी बघा दोन हजार चोवीसला याची सूचना देण्यात आली होती की संविधान हत्या दिवस हा दरवर्षी आता पंचवीस जानेवारी पंचवीस जूनला साजरा करण्यात येणार. त्यासाठी दोन हजार पंचवीसला हा पहिला संविधान हत्या दिवस हा साजरा करण्यात आला. कोणत्या दिवशी तर पंचवीस जूनला. त्यानंतर हर घर संविधान राबवणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर हर घर संविधान ही मोहीम राबवणारे देशातील पहिले राज्य आहे आपले महाराष्ट्र. जवळपास आठ ते दहा प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहेत, जे आतापर्यंत विचारलेले देखील आहेत आणि इथून पुढे देखील विचारले जाऊ शकतात. फरक लक्षात ठेवायचा आहे, संविधान पार्क जयपूर आणि संविधान उद्देशिका पार्क नागपूर. दुसरा प्रश्न आहे, देशाची गुप्तचर संस्था रॉच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? इथे एक प्रश्न विचारला जातो बघा, वेगवेगळे देश दिले जातात, त्यावर जोड्या लावायच्या असतात बघा. जसं की पाकिस्तानची गुप्तचर संघटना, अमेरिकेची गुप्तचर संघटना, इंग्लंडची गुप्तचर संघटना, तर या वेगवेगळ्या देशाच्या ज्या काही गुप्तचर संघटना आहेत बघा, तर त्यानुसार त्यांच्या जोड्या लावा असा प्रश्न बघा परीक्षेत विचारला जातो. त्यासाठी सर्व देशांच्या ज्या गुप्तचर संस्था आहेत बघा, तर त्या आपल्याला नीट लक्षपूर्वक माहिती असणे गरजेचे आहे. जशी आपली भारताची आहे बघा रॉ, तर भारताची ही जी काही गुप्तचर संस्था आहे बघा रॉ, तर याच्या प्रमुखपदी नुकतंच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार पर्याय ड पराग जैन. तर रवी सिन्हा यांच्या जागेवर, कोणाच्या जागेवर? रवी सिन्हा यांच्या जागेवर देशाची जी काही गुप्तचर संस्था आहे बघा रॉ, तर तिच्या प्रमुखपदी पराग जैन यांची नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. जर आपण तपन कुमार डेकाबद्दल माहिती पाहिली तर I B I बीचे प्रमुख आहेत तपन कुमार डेका. त्यानंतर प्रवीण सूद आहेत सी बी आयचे प्रमुख. कशाचे प्रमुख आहेत? सी बी आयचे प्रमुख आहेत प्रवीण सूद. एन आयचे प्रमुख कोण आहेत? एन आयचे प्रमुख कमेंट करून सांगायचं आहे. कोणाच्या जागेवर पराग जैन यांची रॉच्या अध्यक्ष प्रमुखपदी नियुक्ती झाली? तर रवी सिन्हा यांच्या जागेवर. हे जे काही पराग जैन आहेत बघा, तर त्यांचे बघा ऑपरेशन सिंदूर, तीनशे सत्तर कलम हटवणे तसेच पंजाब दहशतवाद हटवणे यांमध्ये महत्त्वाचे योगदान होते बघा. पुन्हा एकदा विचारलं जाऊ शकतं, कधी कधी याच्यामध्ये विचारलं जाईल बघा पर्यायमध्ये, पर्याय तीन पर्याय दिले जातील, यापैकी चुकीचा किंवा यापैकी परो बरोबर पर्याय निवडा. तर एक तर विचारलं जाईल त्यांचं योगदान विचारलं जाईल किंवा कोणत्या कॅडरचे आहेत ते देखील विचारलं जाईल, लक्षात ठेवायचं आहे. तर ऑपरेशन सिंदूर, तीनशे सत्तर कलम हटवणे, पंजाब दहशतवाद हटवणे यांमध्ये त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे. ते पंजाब केडरमधील एकोणीसशे एकोणनव्वद बॅचचे I P S अधिकारी आहेत. लक्षात ठेवायचं आहे, पंजाब केडरमधील एकोणीसशे एकोणनव्वद बॅचचे ते I P S अधिकारी आहेत. जर आपण रॉची स्थापना पाहिली तर रॉची स्थापना झाली होती एकोणीसशे अडुसष्ट साली. रॉचे बोधवाक्य काय आहे? तर धर्मो रक्षती रक्षितः हे बघा रॉचे बोधवाक्य आहे. रॉचे पहिले प्रमुख कोण होते? तर रामेश्वरनाथ काओ. रामेश्वरनाथ काओ हे रॉचे पहिले प्रमुख होते, लक्षात ठेवायचं आहे. तिसरा प्रश्न, हा प्रश्न का घेतलेला आहे? तर नुकतंच बघा महाराष्ट्रामध्ये हिंदी ला घेऊन एक वाद सुरू झाला होता बघा. त्रिभाषा, जी काही त्रिभाषा धोरण महाराष्ट्रामध्ये बघा लागू करण्यात येत होते, देवेंद्र फडणवीस तसेच एकनाथ शिंदे, अजित पवार या तिन्ही गटांमिळून बघा महाराष्ट्रामध्ये त्रिभाषा हे धोरण श शैक्षणिकमध्ये लागू करण्यात येत होते आणि त्यावर महाराष्ट्रामध्ये बघा वाद सुरू झाला होता आणि त्या त्यानुसार वेगवेगळे पक्ष बघा त्याविरोधात आंदोलन करत होते आणि त्यासाठी ह्याचा काही हिंदी विषय आहे बघा तर तो खूप चर्चेचा ठरला होता. त्यासाठी हा प्रश्न आपण इथे कव्हर केलेला आहे. आता प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो कारण सध्या ट्रेंडिंग विषय आहे बघा, हिंदी हा ट्रेंडिंग विषय आहे, त्यासाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो म्हणून आपण इथे कव्हर केलेला आहे. प्रश्न काय आहे तर हिंदीला भारताची राजभाषा म्हणून केव्हा स्वीकारण्यात आले होते? प्रश्न महत्त्वाचा आहे, इथे प्रश्न कन्फ्यूज होऊ नका, कधी कधी प्रश्न विचारला जाईल बघा. हिंदीला भारताची राष्ट्रभाषा म्हणून केव्हा स्वीकारण्यात आले होते? तर हिंदी ही भारताची राष्ट्रभाषा नसून हिंदी ही भारताची राजभाषा आहे बघा, राजभाषा. पर्याय फरक लक्षात ठेवायचा आहे, राष्ट्रभाषा आणि राजभाषा दोन्ही फरक वेगळे आहेत बघा. हिंदी ही भारताची राष्ट्रभाषा नाही, राजभाषा आहे. असा राष्ट्रभाषेचा उल्लेख कुठेही करण्यात आलेला नाही आतापर्यंत, म्हणून पुन्हा एकदा सांगतो, हिंदी ही भारताची राजभाषा आहे, राष्ट्रभाषा नाही. तर हिंदीला भारताची राजभाषा म्हणून केव्हा स्वीकारण्यात आले होते? तर पर्याय क चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली हिंदीला भारताची राजभाषा म्हणून बघा स्वीकारण्यात आले होते. हिंदी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? हिंदी दिवस चौदा सप्टेंबरला बघा हिंदी दिवस साजरा करण्यात येतो. आता माहिती पाहूया. अनुच्छेद तीनशे त्रेचाळीस नुसार काय, अनुच्छेद तीनशे त्रेचाळीस नुसार केंद्र शासनाच्या कार्यालयीन कामकाजासाठी हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषा वापरल्या जातात. इथे प्रश्न विचारला जाईल बघा, कोणत्या अनुच्छेदनुसार बघा केंद्र शासनाच्या कार्यालयीन कामकाजासाठी हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषा वापरल्या जातात? तर अनुच्छेद तीनशे त्रेचाळीस नुसार हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषा कार्यालयीन कामकाजासाठी केंद्र सर केंद्र शासनाच्या कामकाजासाठी बघा वापरल्या जातात. त्यानंतर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार काय, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील त्रेचाळीस टक्के लोक हे बघा हिंदीला प्रथम भाषा म्हणून वापरतात, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील त्रेचाळीस टक्के लोक हे हिंदीला प्रथम भाषा म्हणून वापरतात. त्यानंतर भारतीय संविधानाचा आठव्या परिशिष्टामध्ये, भारतीय संविधानाच्या आठव्या परिशिष्टात अधिकृत भाषा किती आहेत तर बावीस आहेत बघा, बावीस. आठव्या परिशिष्टात अधिकृत भाषा आहेत बावीस. त्यामध्ये मूळ भाषांचा समावेश एकोणीसशे पन्नास साली बघा कोणकोणत्या मूळ भाषांचा समावेश करण्यात आला होता एकोणीसशे पन्नास साली, तर आसामी, बंगाली, गुजराती, हिंदी, कन्नड, काश्मीरी, मल्याळम, मराठी, उडिया, पंजाबी, संस्कृत, तमिळना तमिळ, तेलुगू आणि उर्दू ह्या एकोणीसशे पन्नास साली बघा मूळ भाषांचा समावेश करण्यात आला होता. आपण संविधान भारतीय संविधानाच्या आठव्या परिशिष्टामधील बघा अधिकृत भाषा पाहत आहोत बावीस. आतापर्यंत मगाशी या आता सांगितलं आसामी, बंगाली, गुजराती, हिंदी, कन्नड, काश्मीरी, मल्याळम, मराठी, उडिया, पंजाबी, संस्कृत, तमिळ, तेलुगू, उर्दू. त्यानंतर एकविसाव्या घटनादुरुस्तीमध्ये जी काही एकविसावी घटनादुरुस्ती झाली बघा एकोणीसशे सदुसष्ट साली, तर त्यावेळी सिंधी. त्यानंतर बहात्तरव्या घटनादुरुस्तीमध्ये एकोणीसशे ब्याण्णव साली ती झाली होती, त्यामध्ये कोकणी, नेपाळी, मणिपुरी. त्यानंतर ब्याण्णव्या घटनादुरुस्तीमध्ये बोडी, डोंगरी, संथानी, मैथिली या भाषांचा समावेश करण्यात आला होता. आणि दोन हजार अकरा साली जी काही शहाण्णवी घटनादुरुस्ती झाली होती बघा, तर त्यामध्ये उडियाचे स्पेलिंग बदलून ओडिया करण्यात आले होते. उडियाचे स्पेलिंग बदलून ओडिया करण्यात आले होते. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणत्या घटना दुरुस्तीमध्ये बघा उडियाचे स्पेलिंग बदलून ओडिया करण्यात आले होते, तर शहाण्णव्या घटनादुरुस्ती जी दोन हजार अकरा साली झाली होती आणि या घटनादुरुस्तीमध्ये उडियाचे स्पेलिंग बदलून ओडिया करण्यात आले होते. अगोदर उडिया होते, तिचं बदलून ओडिया करण्यात आले होते. बावीस भाषा आपण पाहिलेल्या आहेत. प्रश्न चौथा आहे, हा देखील महत्त्वाचा आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो कारण प्रथम आवृत्ती होती. तर पहिल्या हॉकी इंडिया मास्टर्स कप दोन हजार पंचवीसचा विजेता हा कोण ठरलेला आहे? तर पहिल्या हॉकी इंडिया मास्टर्स कप जर पुरुष आपण पाहिलं तर योग्य उत्तर असणार आहे हॉकी युनिट ऑफ तमिळनाडू हा बघा विजेता संघ ठरला असून उपविजेता संघ ठरलेला आपला महाराष्ट्र हा पुरुष. पुरुषमध्ये महाराष्ट्र हा उपविजेता ठरलेला आहे आणि हॉकी युनिट ऑफ तमिळनाडू हा विजेता ठरला आहे. तसं महिला जर पाहिलं तर महिलांमध्ये हॉकी असोसिएशन ऑफ ओडिसा हा विजेता ठरला असून हॉकी पंजाब हा उपविजेता ठरलेला आहे. हे झालं महिलांचं, हे झालं पुरुषांचं. लक्षात ठेवायचं आहे, या पहिल्या हॉकी इंडिया मास्टर्स कप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर चेन्नई, तमिळनाडू या ठिकाणी बघा याचे आयोजन करण्यात आले होते आणि या स्पर्धेमध्ये बारा पुरुष आणि आठ महिला संघांचा समावेश होता. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. प्रथम आवृत्ती होती, प्रथम आवृत्तीचे विजेते आपण पाहिलेले आहेत.
पुढचा प्रश्न समिट विचारली जाते बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. नाटो समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले होते? याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय ब, हेग, नेदरलँड. तर हेग नेदरलँड या ठिकाणी कशाचे मुख्यालय आहे बघा, कमेंट करून सांगायचं आहे. हा देखील प्रश्न विचारला जातो, कमेंट करून सांगायचं आहे हेग नेदरलँड या ठिकाणी कशाचे मुख्यालय आहे. सध्या आपण हा प्रश्न पाहूया. नाटो समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर हेग नेदरलँड या ठिकाणी बघा नाटो समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन हे करण्यात आले होते. नाटोचा फुल फॉर्म कधी कधी विचारला जातो, तर नाटोचा फुल फॉर्म आहे North Atlantic Treaty Organization. North Atlantic Treaty Organization असा बघा नाटोचा फुल फॉर्म असून यामध्ये भारत हा सदस्य देश नाही, लक्षात ठेवायचं आहे. भारत हा नाटोचा सदस्य देश नाही. जेव्हा सा-, स्थापना करण्यात आली बघा त्यावेळी संस्थापक सदस्य किती होते? तर बारा होते बघा, बारा. बारा संस्थापक सदस्य देश होते, बारा ज्यावेळी स्थापना करण्यात आली होती, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. सध्या एकूण सदस्य देश किती आहेत? बत्तीस आहेत बघा, बत्तीस. नाटोमध्ये सदस्य देश किती आहेत? बत्तीस आहेत. शेवटचा बत्तीसावा सदस्य देश कोणता जो दोन हजार चोवीस साली समाविष्ट झालेला आहे बघा, तर स्वीडन. स्वीडन हा नाटोमध्ये सहभागी होणारा बत्तीसावा देश आहे, जो आतापर्यंतचा शेवटचा आहे. त्यानंतर दोन हजार चोवीस साली नाटोला किती वर्षे पूर्ण झाली होती? तर पंच्याहत्तर. किती? पंच्याहत्तर. दोन हजार चोवीसला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली होती, म्हणजे दोन हजार पंचवीसला आता किती वर्षे पूर्ण झालेले आहेत? तर शहात्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत, लक्षात ठेवायचं आहे. स्थापना झाली होती एकोणीसशे एकोणपन्नास साली. नाटोची स्थापना एकोणीसशे एकोणपन्नास साली झाली होती. सरचिटणीस कोण आहेत? तर मार्क रूट, जे नेदरलँड नेदरलँडचे माजी पंतप्रधान आहेत बघा. नेदरलँडचे माजी पंतप्रधान आहेत मार्क रूट, हे सध्या नाटोचे सरचिटणीस आहेत. एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो, जर एक नाटो देशावर हल्ला करण्यात आला तर तो सर्व देशांवर हल्ला मानला जातो, हे लक्षात ठेवायचं आहे. एक देशावर जर हल्ला केला नाटोच्या सदस्य देशावर तर तो सर्व देशांवरील हल्ला मानला जातो. भारत हा याचा सदस्य नाही, नाटोचा सदस्य नाही, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. संस्थापक सदस्य किती आहेत? तर बारा आहेत. पुढचा सहावा प्रश्न आहे, क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात शतक करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण ठरली आहे? सर्वांना नाव माहिती असेल तर स्मृती मानधना, भारताची स्टार महिला खेळाडू, जी बघा आता क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात शतक करणारी, म्हणजेच ओ डी I झालं, टी ट्वेंटी झालं, टेस्ट झालं, तर या तिन्ही प्रकारांमध्ये शतक करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू ठरलेली आहे स्मृती मानधना. जर जागतिक मध्ये विचारलं तर जगातील ती पाचवी असणार आहे.
जगातील पाचवी ठरलेली आहे आणि भारताची पहिली ठरलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्र कृषी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? कधी कधी प्रश्न फिरवून विचारला जातो. महाराष्ट्र कृषी दिवस हा एक जुलैला साजरा करण्यात येतो, परंतु तो कोणाच्या जन्मदिनानिमित्त साजरा करण्यात येतो? तर हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक, वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस एक जुलै, तर हा महाराष्ट्रामध्ये कृषी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. दोन प्रश्न इथे कव्हर केले. कोणाचा जन्मदिवस? तर वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस, जे हरित क्रांतीचे जनक आहेत आणि कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर एक जुलैला साजरा करण्यात येतो. आठवा प्रश्न आहे, त्रिभाषा सूत्राचा अभ्यास करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली आहे? जो जो महाराष्ट्रामध्ये बघा त्रिभाषा धोरण लागू करण्यात येते बघा शिक्षणामध्ये, तर ते आता दोन्ही जी आर जे रद्द करण्यात आलेले आहेत बघा. वेगवेगळ्या पक्षांनी यावर आंदोलन करण्यात आले आणि त्यामुळे बघा वेगवेगळा वाद निर्माण झाला आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि त्यासाठी त्रिभाषा जे काही धोरण होते बघा तर ते बंद करण्यात आले बघा, ते लागू करण्यात आता येणार नाही. जे दोन्ही जी आर रद्द करण्यात आले आणि त्या त्रिभाषा सूत्राचा अभ्यास करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने पर्याय अ नरेंद्र जाधव, कोण? नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आलेली आहे. नववा प्रश्न आहे, जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये एकशे त्रेसष्ट देशांच्या यादीत भारताची रँक ही कितवी आहे? तर एकशे पंधरावी रँक आहे. एकशे त्रेसष्ट देशांच्या यादीत जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये एकशे पंधराव्या स्थानावर आहे आपला भारत. पहिल्या स्थानावर कोणता देश आहे? तर आईसलँड. आईसलँड हा प्रथम स्थानावर आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण जगातील क्रमांक एकचा भालाफेकपटू ठरलेला आहे? याचं उत्तर आपल्याला माहिती असेलच, तर भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा, तर हा बघा जगातील क्रमांक एकचा भालाफेकपटू ठरलेला आहे. त्याने आतापर्यंत महत्त्वाच्या तीन स्पर्धा झालेल्या बघा, त्यामध्ये कोणकोणती कामगिरी पाहिली, सॉरी कोणकोणती कामगिरी केली, तर ती आपण इथे रिव्हिजन म्हणून पाहूया. तर ऑस्ट्रावा गोल्डन स्पाईक, काय ऑस्ट्रावा गोल्डन स्पाईक दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये नीरज चोप्राने पंच्याऐंशी पॉईंट एकोणतीस मीटरचा थ्रो फेकत सुवर्णपदक जिंकले होते. त्यानंतर पॅरिस डायमंड लीग यामध्ये अठ्ठ्याऐंशी पॉईंट सोळा मीटरचा थ्रो फेकत सुवर्णपदक जिंकले होते आणि दोहा डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये नव्वद पॉईंट तेवीस, जो त्याच्या कारकिर्दीतील सर्वात लांबीचा थ्रो होता बघा नव्वद पॉईंट तेवीस, तर तो थ्रो फेकत त्याने दोहा डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये रौप्य पदक जिंकले होते. दोन स्पर्धेमध्ये सुवर्ण, ज्यामध्ये पॅरिस डायमंड लीग आणि ऑस्ट्रावा गोल्डन स्पाईक यामध्ये सुवर्णपदक त्याने जिंकलेले आहेत. अकरावा प्रश्न आहे, जगन्नाथपुरी रथयात्रा कोणत्या राज्यात आयोजित केली जाते? महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे बघा बहुतेक वेळा. तर प्रश्न आहे, जगन्नाथपुरी रथयात्रा कोणत्या राज्यात आयोजित केली जाते? तर ओडिसा. कोणत्या? ओडिसा राज्यामध्ये बघा जगन्नाथपुरी रथयात्रा ही आयोजित केली जाते. त्यानंतर या यात्रेमध्ये तीन रथ असतात. किती? तीन रथ असतात. प्रश्न पर्यायामध्ये विचारला जाऊ शकतो. या यात्रेमध्ये तीन रथ असतात. एक असतो भगवान जगन्नाथ म्हणजे विष्णू, त्यानंतर त्यांचा मोठा भाऊ बलभद्र म्हणजेच बलराम आणि तिसरा रथ असतो त्यांची बहीण सुभद्रा. असे तीन रथ हे त्या यात्रेमध्ये बघा समाविष्ट असतात. जर आपण पाहिलं चार धाम कोणते? चार धाम प्रश्न विचारला जातो बघा, खालीलपैकी कोणते चार धाम नाही असा देखील प्रश्न विचारला जातो. तर चार धाम आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. एक आहे बद्रीनाथ, दुसरा आहे द्वारका, तिसरा आहे रामेश्वरम आणि चौथा आहे पुरी. असे चार धाम आहेत बघा. बारावा प्रश्न आहे, The One Cricket My Life and More हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? तर भारताचा फलंदाज बघा शिखर धवन, जो आता माजी झाले, त्याने निवृत्ती घेतलेली आहे बघा. आणि हा The One Cricket My Life and More हे पुस्तक बघा त्या शिखर धवनचे आहे बघा. Playing it my way, playing it my way परीक्षेमध्ये विचारलं जातं बघा, I am P पुस्तक आहे. हे खालीलपैकी कोणाचं आहे कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदाचा कारभार कोणावर सोपवण्यात आला? तर पर्याय ब रवींद्र चव्हाण. अगोदर होते चंद्रशेखर बावनकुळे, त्यांच्या जागेवर आता रवींद्र चव्हाण यांची भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदाचा कारभार म्हणून त्यांच्यावर सोपवण्यात आलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष कोण आहेत? जे पी नड्डा आहेत बघा, जे पी नड्डा. चौदा प्रश्न आहे, Pension Fund Regulatory and Development Authority P F R D एच्या अध्यक्ष कोण बनले आहेत? तर पर्याय अ शिवसुब्रमण्यम रमन. शिवसुब्रमण्यम रमन हे बघा Pension Fund Regulatory and Development Authority P F R D एचे अध्यक्ष बनले आहेत. पंधरावा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक वृद्ध हे जगात कोणत्या देशात आढळून आलेले आहेत? तर जपान. पर्याय अ जपान या देशामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक वृद्ध हे आढळून आलेले आहेत. सोळावा प्रश्न आहे, इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सी आणि कोणत्या देशांनी मिळून कॉन्व्हेक्स थ्री सरावाचे आयोजन केले होते? तर पर्याय ड रोमानिया. रोमानिया आणि इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सी या दोन्ही यांनी मिळून कॉन्व्हेन्स थ्री काय कॉन्व्हेन्स थ्री या सरावाचे आयोजन केले होते. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काय सरळ भरती असतात बघा, तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.